नमस्कार मंडळी, आज बनवणार आहे मी दह्यातली भेंडी. कढई ठेवली गरम करायला, त्यात टाकलंय थोडंसं तेल. बघा कढई गरम झाली, थोडंसं तेल टाकलंय. ह्यात टाकू आपण जिरे, मोहरी आणि भेंडी फ्राय करून घेऊ, त्यानंतर दाखव. हे बघा ना, मी लसूण घेतलाय टिचून. आता ह्यात काय करू आपण, थोडासा टाकू, परत फोडणीला टाकायचं आहे आपल्याला. हे बघा लसूण टाकलाय, लसूण असा छान लाल झाला की त्यात आपण भेंडी टाकू. छान असा लाल झालाय. आता आपण त्यात थोडंसं मीठ टाकू. आपण जिरा पावडर, मी जास्त जिराच पावडर वापरते भाज्यांना, कारण जिरं मला नाही आवडत, दाताखाली येते, त्यामुळे ही थोडीशी जिऱ्याची पावडर टाकली मी. आता ही अशी भेंडी टाकून घेऊ आपण. बघा, जिरा पावडर, मीठ आणि थोडासा लसूण ठेचलेला टाकलाय मी. आणि काय होत नाही, कट होत नाही. दह्यात पातळ भेंडी छान होती. आता हे छान अशी मी दहा मिनटं भेंडी अशी भाजून घेतली, ती फ्राय करून घेतली. तेल टाकून जिरा पावडर, मीठ आणि लसूण टाकला होता टेचून. आता ही फ्राय झाली, आता आपण हे काढून घेऊया. आता आपण काढून घेतल्याच्या नंतर बघा काढून घेतली मी. बघा ही काढून घेतली. आता आपण ह्याच्यात टाकू तेल दोन चमचे. बघा तेल टाकलं, त्यात टाकूया आपण लसूण जास्त.
गॅस फुल करते. त्याच्यानंतर शेंगदाण्याचं कूट घेतलं आहे थोडंसं, हळद घेतली चवीपुरतं, हळद घेतली थोडीशी, मीठ मिरचू घेतले मी लाल तिखट. हे थोडंसं चवीपुरतं मीठ, कारण अगोदर पण टाकलं होतं मी, त्यामुळं थोडंसं मीठ कमीच टाकायचं. आता आपण हे सगळं एकत्र करू. आता ही भेंडी घेतली, ह्या भेंडीवर आपण हे सगळं टाकून घेऊ. हे असं सगळं मी ह्यात टाकून घेतलं. ही दही, शेंगदाण्याचं कूट, लाल तिखट, हळद, मीठ हे सगळं मिक्स केलं ह्याच्यात. आता आपण हे कढईत टाकू. आपण काय करू, आता हे मस्त असं हलवून घेऊ. हे बघा असं आपण हे हलवून घेऊ. खूप छान लागते दह्यातली भेंडी, नक्की एकदा ट्राय करा. आता हे छान शिजू द्यायचं आता मस्तपैकी. थोडंसं जास्त टाकते मी कूट. बघा छान दिसते. आता आपण थोडंसं पाणी टाकू, जास्त नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं, भेंडी शिजण्या इतकं.
मम्मीला फुल एक्सपिरियन्स आहे.
थोडंसं पाणी टाकू त्यात आपण. हे बघा अशी छान हिरवीगार मस्त कोथिंबीर टाकली मी वरती. भाकरीसोबत खूप छान लागते दह्यातली भेंडी, नक्की एकदा ट्राय करा. खूप मस्त आणि छान लागते खायला, मला खूप आवडते.
हो हो, त्याला तोडायचं.
वाव, खूप छान लागते.